नवखीचा फुल इवलं पाऊल रुजलेला अंकुर.
बघतोय ग माझी परिराणी, माझी परिराणी.
सगळ्याला माझी एक विनंती, माझ्या दीदीचे सबस्क्राईब वाढवा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज घरात गुड न्यूज आहे, तर त्याचं सेलिब्रेशन आहे. ती गुड न्यूज काय आहे तर नवीन मेंबर आलेला आहे घरामध्ये आज आणि त्याचं छोटंसं सेलिब्रेशन आहे. तर फर्स्ट मंथ कंप्लीट झालेला आहे आणि ते मेंबर कोण आहे ते तुम्हाला थोड्या वेळ समजणारच आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि सेलिब्रेशन कसं झालं, छोटंसं आहे, कसं झालं ते कंटिन्यू नक्की सांगा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर ही आहे माझी छोटी बहीण आणि ही झालेली आहे डिलिव्हरी. तर मी आले जस्ट त्याच दिवशी तिला महिना झालेला आहे तिच्या मुलीला. तर मी पण डिलिव्हरीसाठी आलेले आहे आणि डिलेव्हरी होऊन तिला आज राईट कंप्लीट एक महिना झालेला आहे. तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे. तर बघूया आपण कसं होतंय. तर आता मेकअप वगैरे तर केला हिचा, तर साडी वगैरे वेअर करीन, लहान मुलीमुळे जास्त वेळ जमत नाही त्यामुळं. तर बघूया. आणि बाळ तर आताच रडायले, तुम्हाला बाळ थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे, त्याचा फेस रिव्हील पण होणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा आमच्या सुमड्याने तर किती भारी डेकोर केलेला आहे, फुगे त्यानंच फुगवलेले आहेत एवढे. बिचारा मगापासून मेहनत करतोय.
तिथे सुमित तरी म्हणते.
सुमड्या म्हणलेलं चांगलं वाटत नाही. तर इथं तुम्ही पाहू शकता आई बाळाला झोका देत आहे आणि इथं सुमड्यानं एवढं सगळं डेकोर केलेलं आहे, फुगे वगैरे फुगवून सगळं. आणि राहिलेलं माझ्या बहिणीनं पण साडी वगैरे वेअर केलेली आहे. आणि आता पायल काजल जे माझे चुल चुलत सख्खे भाऊ बहीण आहेत तर ते थोडंसं डेकोरेशन करतायत फुलांनी. तर बघूया कसं करतात कसं नाही. तर आईला पण म्हणलं थोडंसं फोटो वगैरे काढायला थोडंसं रेडी होईल. तर आई आधीच साधं सिंपल झालेले आहे आणि बाळाला झोका देत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि पप्पा वगैरे तर ते आणखी कामावून आलेलेच नाहीत, कामाला गेलेले आहेत. तर जसं होईल तसं बाळ रडन म्हणून उरकून घेत आहोत आम्ही सगळं. तर पाहू शकताय.
ती वरीच गेले मोठ्याने.
ती वरीच गेले मोठ्याने मला. तिथला एक बदाम काढून खाली लाईन घे त्याची, यांची दांडी जाऊ दे वरी, काय नाही.
तुम्ही बदाम बिगे लहान मोठे काय नाही खरं. बदाम का ते त्याला असतं का आपण करायला फक्त हे केलं तर काय त्याला असं.
मोठी बहीणचा व्हिडिओ काढायला सुरू आहे.
चल बरं काय टी काढ बरं इथून. काजल टी काढ इथून. काढते आता.
कसं केलं या पिले सरक बरं तू आता वरी जर आलीस तर लयच मार खातीस आता तू माया.
थांब की थांब की. कदर ठेव तिथे.
झालं. मोठे काढ.
तर पाहू शकताय फर्स्ट मंथचं असं डेकोर केलेलं आहे सगळ्यांनी थोडं थोडं मिळून. तर कसं वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जैन आता बाळाला शांत केलेलं आहे. थोडंसं रडत होतं तर म्हणले आधी शांत करून घेते त्याला, नंतर पुन्हा मग मस्तपैकी फोटोशूट त्याचं करून घ्यायचं आहे. आणि फोटोशूट करजेपर्यंत ते रडू नाही त्यासाठी काळजी घेत आहे. तर आता मस्तपैकी फोटोशूट करून घेतात.
लॉक काढून दे मला.
नाही कुठून ठेवू तिकडून माझ्या तोंडावर अंधार येतोय.
लॉक काढून.
मग इथूनच ठेव ना, नुसतं ठेवलं म्हणे. तर छान असं फुलांचं लव बनवलेलं आहे, तर त्यामध्ये बाळाला ठेवायचं आहे आणि छान असे फोटो काढायचे आहेत. तर पाहू शकता एवढ्यामध्ये. तर आता बाळाला त्याच्यामध्ये ठेवत आहे. हां
माझ्या हो सोना तसं नको करू.
बाय सर.
हा नाही, एक महिना कंप्लीट.
बाय सर, तुझी साडी निघाली.
ब्राईटनेस आहे का बघ तुला, बघ ब्राईटनेस कमी आहे. साईडला पा पाहिजे थोडंसं तिकडं जय तिकडं थोडंसं वाटलं तर बस तिथं.
ए बाई मोठे दे, ऐक ना, तिथे लय वटवट दिसायले.
मंथ दिसती मंथ अलीकडं बस.
ऐक ना मोठे दे, तिथे लय वटवट दिसायले एक फुग्याचा.
तर थोडे शांत बसलेलं आहे बाळ, तोपर्यंत आम्ही फोटो काढून घेत आहेत पटकून, कारण का ह्याला महिन्याच्याच असल्यामुळे तेवढं कळत पण नाही. आपण खेळवलं तरी इकडे इकडे बघायचं, ते जसं बघल तसं पटकून फोटो काढून घेतलेले आहेत. आणि घरच्या घरीच हे फोटोशूट आहे आठवण म्हणून. आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाळानं छान असे फोटो काढून दिलेले आहेत, छान तर बसलं होतं आणि जसं बघन तसं छान असे फोटो काढून घेतलेले आहेत. आणि आता जय म्हणली पटकून लवकर उरकून घेऊया, कारण बाळाला आता भूक लागलेली आहे वाटतं आणि खूप चिडचिड करत आहे. तर पाहू शकता इथं रडायला लागली होती आणि जय पण खूप अवघडल्यासारखी झाली होती साडी वगैरे, त्याच्यामुळं ती म्हणली लवकर आता साडी वगैरे काढून टाकते, त्यासाठी लवकर हे उरकून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय इथं केक कट करून घेत आहेत. बाळ तर रडतच आहे, तर हिनं लवकर गडबडीनं हे केलं म्हणली, कारण एवढंसं लेकरू हे करायचं म्हणलं लय हे आहे. तर मोठ्या जसीलाच आता केक चारलेला आहे आणि त्या दोघीचा वाढदिवस फक्त एक दिवसाचा डिफरन्स आहे, कारण जसीचा वाढदिवस आहे बारा ऑक्टोंबरला आणि आताचं जे लहान बाळ झालेलं आहे ते झालेलं आहे तेरा ऑक्टोंबरला. फक्त ह्यांच्यामध्ये वर्षाचा डिफरन्स आहे. जसी आता बारा ऑक्टोंबरला तीन वर्षे कंप्लीट झालेले आहेत आणि हे बाळ आता झालेलं आहे तेरा ऑक्टोंबरला. तर असा एक दिवसाचा डिफरन्स आहे दोघांमध्ये.
नाही मला मोबाईल. असं कर, असं कर की, असं कर,
होतो आपल्या गावात लग्न आहे नीलमचं.
आता काप केक, केक काप.
असं कर. आता केक
हा केक काप.
केक काप. Happy birthday dear P.
Happy birthday dear पिल्लू.
boy अवसर बी नाही तुझ्या ग केक कापायला.
खा ती, खा खा. ती चेरी उचलून खा, ती चेरी उचलून खा.
खाय आता, उचलून खाय.
मोयू.
ते लाल उचलून खाय. हा हा, उचल उचल.
हा, हाताने उचल, खा.
खाय आता.
दाखवून खा, दाखवून खा, दाखवायचं.
झालं. बघा आमचा सुमड्या, सुमड्याने एवढं डेकोर केलेलं आहे, याची मेहनत ही. आणि पायलनं काजलनं पण केलेलं आहे, नाव वगैरे फर्स्ट मंथ म्हणून टाकलं होतं. आणि लवचं पण मस्त बनवलं होतं छान असं, सगळ्यांचा सहभाग आहे. तर बघा सुमड्या, <laughs> सुमड्या लय हसायला हो सुमड्या. हा छोटा पुढारी.
हाय सगळ्याला माझ्यातर्फे हाय.
हा.
मयू.
<laughs> सुमड्याला काम आहे आमचा.
सगळ्याला माझी एक विनंती, माझ्या दीदीचे सबस्क्राईब वाढवा.
मयू.
तर अशा प्रकारे छोटंसं सेलिब्रेशन होतं, पार पडलं. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.